जीर्ण झालेल्या घरात खेळत असताना दोन चिमुकल्यांना विद्युत प्रवाहाचा जब्बर धक्का लागला होता. या दोन्ही चिमुकल्यांचा मृत्यू झाल्याची घटना मे महिन्यात टाकळी दरणे येथे घडली होती. या प्रकरणी Allipur पोलिसांनी प्रथम दर्शनी आकस्मिक मृत्यूची नोंद घेतली होती. तपासानंतर घरमालक प्रकाश बापूराव भालेराव यांच्या विरुद्ध सुद्धा गुन्हा दाखल करण्यात आला. प्रभाकर भालेराव यांचे टाकळी दरणे येथे जीर्ण घर असून ते बंद असते. या घरामधील खोलीत ठेवलेल्या चणाच्या पोत्याला उंदीर व घुशींनी खाऊ नये म्हणून त्या खोलीभोवती विद्युत प्रवाह सुरू असलेली वायर सोडली होती. त्याच दरम्यान शेजारी राहणारी खुशी संदीप सावरकर वय वर्ष आठ वर्ष व ईश्वर नरेंद्र काळे वय वर्ष सहा ही दोन्ही चिमुकली तेरा मे दोन हजार चोवीस रोजी तेथे खेळण्यासाठी गेली. तेव्हा या दोघांनाही विद्युत प्रवाहाचा जबर धक्का लागला. दोघांनाही बेशुद्ध अवस्थेत सेवाग्राम रुग्णालयात हलविण्यात आले होते. त्याच दिवशी रात्री खुशीचा रुग्णालयात मृत्यू झाला तर ईश्वर याला Nagpur ला हलविण्यात आले. सात दिवसाच्या उपचारानंतर त्याचाही रुग्णालयातच मृत्यू झाला. या घटनेने गावात शोककळा पसरली होती. Allipur पोलिसांनी घटनास्थळ गाठून आकस्मिक मृत्यूची नोंद घेतली. त्यानंतर पोलीस उपनिरीक्षक अश्विन कुमार खेडीकर यांनी तपास केला. घरमालक प्रकाश भालेराव यांना या विद्युत प्रवाहामुळे एखाद्या व्यक्तीचा जीव जाऊ शकतो याची जाणीव असतानाही निष्काळजीपणे विद्युत प्रवाह सोडून घरचा दरवाजा उघडा ठेवला. परिणामी दोन चिमुकल्यांना जीव गमवावा लागला. चौकशीत निष्पन्न झाल्याने भालेराव यांच्या विरुद्ध Allipur पोलिसांनी गुन्हा दाखल केला. पुढील तपास Allipur पोलीस करीत आहेत. maharashtra T V twenty four साठी सतीश काळे, वर्धा.